अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघाच्या मतमोजणीच्या शेवटच्या क्षणी रोहित पवार यांनी विजय मिळवला. रोहित पवार यांना या लढतीत विजय मिळाला खरा, परंतु या दरम्यान कर्जत जामखेडमध्ये एक दुर्दैवी घटना घडली. त्यामुळे रोहित पवार यांना देखील एक भावनिक धक्का बसला आहे. जेव्हा मतमोजणी सुरू होती तेव्हा रोहित पवार हे बऱ्याच कालावधीपर्यंत पिछाडीवर होते. अहिल्यानगर जिल्ह्याचेच नव्हे तर संपूर्ण राज्याचे या लढतीकडे लक्ष लागले होते. यामध्ये रोहित पवार यांचे समर्थक देखील मोठ्या प्रमाणावर या निकालाकडे नजर लावून बसले होते. या सर्वांमध्येच शरद पवार यांचे एक निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून ओळखले जाणारे पंच्याहत्तर वर्षीय यजेराव काळे हे देखील सगळ्या घडामोडींवर बारकाईने लक्ष ठेवून बसले होते. परंतु मध्यंतरी मतमोजणीच्या कालावधीत रोहित पवार पिछाडीवर पडल्याचे कळले असता त्यांना खूप मोठा धक्का बसला आणि त्यातच त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या सगळ्या घटनेवरून आज रोहित पवार यांनी त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवरून याबाबत भावना व्यक्त केली आहे.